नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. भाजपचा बडा नेता मातोश्रीवर ठाकरेंना देणार जाहीर पाठिंबा. सविस्तर बातमी जाणून घेऊया मित्रांनो. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. महाराष्ट्र राज्यात महत्त्वपूर्ण राजकीय घटना घडत असताना भाजपला आता धक्क्यावर धक्के बसत आहे. काही दिवसापूर्वी उद्धव ठाकरे यांच्याकडे भाजपचे मुंबईचे युवा मोर्चाचे मोठे पदाधिकारी आपल्या हजारो कार्यकर्त्यांसहित त्यांनी मातोश्रीवर शिवबंधन बांधून प्रवेश केला. आता त्यानंतर पुन्हा एकदा भाजपला उद्धव ठाकरेंनी बडा धक्का देत हा बडा मासा गळाला लावलेला आहे. मुंबईत प्रवेश झाल्यानंतर आज ठाणे जिल्ह्यातील सर्वात मोठा पक्षप्रवेश भाजपला धक्का देत उद्धव ठाकरे हे करून घेणार आहेत. त्यामध्ये भाजपचे कोणते नेते प्रवेश करणार आहेत ते आपण सविस्तर बघूया. लोकसभेच्या अपयशानंतर भाजपला अनेक धक्के बसत असताना उद्धव ठाकरे मात्र प्रवेशासाठी रांगा लागत आहेत. आज ठाणे जिल्ह्यातील ग्रामीण भागात युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष, जिल्हा परिषद सदस्य, माजी उपसभापती, माजी पंचायत समिती माजी उपसभापती, सभापती तसेच अनेक माजी नगरसेवक यांचा प्रवेश आज मातोश्रीवर होणार आहे. आपल्या हजारो कार्यकर्त्यांसहित हे मातोश्रीवर प्रवेश करणार आहेत. पुढील येणाऱ्या विधानसभा निवडणुकांमध्ये ठाकरेंचाच बोलबाला असणार असंच दिसतंय. प्रत्येक जिल्ह्यातून, तालुक्यातून ठाकरेंच्या शिवसेनेत शेकडो प्रवेश होत असल्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत शिंदे गटाला व भाजपला पराभवाची नामुष्की ओढवणार असल्याचे चित्र दिसत आहे. त्यामुळे भाजपा शिंदे गटावर घरी बसण्याची वेळ येणार आहे. मित्रांनो, अशा प्रवेशाने उद्धव ठाकरे यांची शिवसेना अजून स्ट्रॉंग होईल का? आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.